नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर मी मालती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आजच्या या नवीन वर्षाच्या पहिल्या व्हिडिओमध्ये. आज आहे 1 जानेवारी आणि 2026 चालू झालेला आहे. म्हटलं व्हिडिओला सुरुवात करावी आणि आता उद्या आम्हाला ह्या घरामध्ये 1 वर्ष कंप्लीट होईल. आतापर्यंत मी घराचं होम टूर वगैरे दिलेलं नाही आहे. हे घर नवीनच आहे, मध्ये मध्ये भरपूर कामं झाले, त्याच्यामुळे म्हटलं काय होम टूर द्यायचा. पण एखाद्या व्हिडिओ म्हणजे एखादा व्हिडिओ करेल मी होम टूरचा. तर दीदीचे पप्पा पण गेले, दिवेश पण गेला, त्यांना आज कलर ड्रेसमध्ये सांगितलेलं होतं. आणि दीदीच्या पप्पांनी पण, त्यांचा पण मी थोडासा व्हिडिओ शूट घेतलेला आहे, त्यांनी पण खूप सारे शुभेच्छा दिल्या तुम्हाला आणि ते पण दिसतील आजच्या या व्हिडिओमध्ये. आणि नवीन दिवसाची, नवीन वर्षाची नवीन सुरुवातसुद्धा केलेली आहे. तर चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईकसुद्धा करा आणि काही विचारायचं असेल तर कमेंट करत जा. तर आता माझे फक्त काही कामं झालेले आहेत, फक्त भांडे घासले मी आज ना. एक म्हणजे दीदीने बघा, मुलांचं कसं आहे, आपण जसं करतो ना तसंच मुलं शिकतात. दीदीचं मी सांगते, कारण की ना मुलांना असं आपल्याला सांगावं नाही लागत की हे करा तुम्ही, ते करा, मुलं आपोआप आपल्याला बघूनच शिकतात. तर आज काय केलं दीदीने, कालच मला सांगून दिलं होतं की मम्मी मला लवकर उठव, तू जेव्हा उठते ना तेव्हा मला उठव, मला वेळ वाया घालायचा नाही आहे. त्याच्यामुळे ना मग मी पण उठली आणि लगेच तिलाही उठवलं. एक्सरसाइज करत होती सकाळी. तिची पहिले आंघोळ होते, कारण तिची रिक्षा लवकर येते आणि तिला लवकर शाळेला जावं लागतं, म्हणून मग तिने आंघोळ केली, मस्त सूर्यदेवाला नमस्कार केला. तेव्हा खूप अंधारच होता, जास्त असं उजेड नव्हतं, थोडंफारच होतं. आणि अगरबत्ती लावली देवासमोर आणि परत देवांना नमस्कार केला. हे ते तिने स्वतःहूनच केलेलं होतं. तिच्या पप्पा करतात देवपूजा सगळं, मी पण करते आणि तिने हे स्वतःहून केलं. आणि तिला बघून आमचा दिवूसुद्धा, आमच्या गावाकडे कसं देवपूजा कधीच रोज करत नाही, कारण त्यांना खूप कामं असतात, शेतातली कामं असतात, उठून ते कामच बघतात, त्यांना देवपूजा करायला असं एवढा वेळ नसतो. पूर्ण गावातले लोकंसुद्धा देवपूजा रोज कोणीच करत नाही. तर त्यालाही माहिती नव्हतं, तो पण बघत नव्हता. पण इथे येऊन आहे ना, तो पण मी जेव्हा संध्याकाळी दिवाबत्ती करते मला बघतो, तो मला बोलतो की आतू तू हे काय करते, मी देवबाप्पा करते. मग तो पण नमस्कार करतो, हात जोडतो, थोडा वेळ तिथे बसतो, काहीच बोलत नाही. नाहीतर असा घरात भरपूर मस्ती करतो, पण तिथे देव्हाऱ्याजवळ गेला की एकदम शांत राहतो, मस्त बसतो आणि फक्त ऐकत राहतो. मी पुस्तकं वाचते किंवा हात जोडून बसते थोडा वेळ, तरी तो शांत बसलेला असतो, तो पण हात जोडतो. मग मी हे लावू का, मी ते लावू का, म्हणजे अगरबत्ती लावू का, धूप लावू का, असं करतो तो. पण चटका बसेल या भीतीने मी त्याला ते करू देत नाही, फक्त नमस्कार करू देते.
तर असं आहे मुलांचं बघा, घरात जसं वातावरण असतं तसं मुलं शिकतात. त्याच्यामुळे यांच्याबद्दल मला खूप भारी वाटलं. आणि आता येईलच तो थोड्या वेळाने. आज कलर ड्रेसमध्ये गेलेले आहेत, नवीन वर्ष आहे ना, त्याच्यामुळे घरचेच कलर ड्रेस सांगितलेले होते, काही सेलिब्रेशन करतील. आज आहे नवीन वर्ष 1 जानेवारी 2026 आणि दीदीच्या पप्पांचं लवकर आवरलं, चालले आता ऑफिसमध्ये. आता किती वाजले हो?
आता 8:15, 8:30 झाले.
8:15, 8:30 झाले. त्याच्या अगोदर त्यांचं जेवण वगैरे झालं आणि तब्येत एकदम मेंटेन ठेवतात ते. त्यांचं रुटीन म्हणजे रुटीन असतं, अजिबात बदल करत नाही, चहा अजिबात घेत नाही, 2 वेळेसच जेवण घेतात आणि मग तब्येत एकदम छान असते त्यांची. वाढत पण नाही आणि कमी पण होत नाही आणि काही दुखणं पण होत नाही. तर आता आवरून चालले ते ऑफिसला. इथंच आहे ना. आज थोडी थंडी कमी आहे ना?
हो, कमी आहे आज.
आजपासून हेल्मेट पण घेऊन चालले, कालपासूनच घेऊन गेले होते, तर आता कंटिन्यू घेऊन जातील. इतकी धूळ होते ना आणि खूप लांब जावं लागतं ना, त्याच्यामुळे मग मास्क घालायचे, पण आता हेल्मेट काढलेलं आहे तर मास्क नाही घालणार. तर आता चालले, काय सांगणार?
सर्वांना नवीन वर्ष, सर्व प्रेक्षकांना नवीन वर्ष सुख समृद्धीचे, आरोग्यमय आणि भरभराटी जावो हीच माझ्याकडनं तुम्हाला शुभेच्छा. बाय.
मी इडलीसाठी डाळ तांदूळ भिजत घातलेले होते, तेच मिक्सरमध्ये काढून घेते. आदल्या दिवशीच संध्याकाळी भिजत घातलेलं होतं, तर रात्रभर छान भिजलं आणि आता मिक्सरमध्ये बारीक करून घेते. मागच्या वेळेस काय झालं, मी सकाळी भिजत घातलं आणि रात्री लगेच मिक्सरमध्ये बारीक करून ते पीठ फर्मेंट व्हायला ठेवलेलं होतं, तर पीठ असं फुगलेलंच नव्हतं, इडल्यासुद्धा खूप चपट्या झाल्या होत्या. म्हटलं आज काय करते, रात्री भिजत घातले आणि सकाळी बारीक करून घेईल मिक्सरमधून आणि मग पूर्ण दिवस आणि रात्र मस्त पीठ फर्मेंट होऊन जाईल. तर छान झालं होतं पीठ, एकदम मस्त असं फुगेल. तर थंडी पण होती ना तेव्हा, खूप थंडी होती, त्याच्यामुळे तसं झालेलं होतं. आणि आता म्हणून मग मी असं आधीच बनवून ठेवते. तर इतकं झालेलं आहे पीठ, तर एवढ्या पिठामध्येच भरपूर इडल्या होतात, फुगेल अजून, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करावं लागेल. तर आत्ता आहे ना दीदीच्या पप्पांचा फोन आलेला होता आणि ते बोलले की ते लोक येत आहे, म्हणजे गाडीवाले, जो शेड होता आमचा तो काढून द्यायचा आहे आणि हे TV कॉर्नरसुद्धा द्यायचं आहे. तर हे द्यायचं आहे. तर त्या लोकांचा फोन आला, आता नवीनच आहे, त्यांनी हे घर बघितलेलं नव्हतं म्हणून लोकेशन टाकले त्यांना आणि मग ते येत आहे आता. फायनली हे सामान चाललं जाईल आणि ते शेड पण चाललं जाईल, मग तिथे आता मोकळं होईल. दीदीचे पप्पा पण येत आहे. तर चला, नवीन दिवसाची नवीन काहीतरी सुरुवात झाली. आणि ह्या दोघांचं बघा चालू आहे मॅगी खायचं.
इकडे हो ना देऊ, इकडे बघ बेटा. असं पाय लांब करून खातो आमचा पिलू. कसं पाय लांब करून खातो, मांडी घालून नाही खात, मांडी घाल असं. आणि आमचा हा मोठा पिलू, <laughs> आमचा हा छोटा पिलू मॅगी खाताय दोघं. कारण आहे ना, ते पत्र्याचा शेड जो होता तो घ्यायला आमच्या गावाकडचे लोक येणार होते. माझा भाऊ नव्हता त्यांच्यामध्ये, तर त्यांनी बघितलेलं नव्हतं घर. तर त्याच गोंधळामध्ये ना मोबाईल मला शूट करायला वेळच मिळाला नव्हता. आले आणि निघून पण गेले, शेड काही घेऊन गेले नाही. ते तिकडे लांब गेले होते आणि तिथून येताना मग इथे आले होते. तर ते म्हणे सोमवारी परत येणार आहे, आमचं काम आहे. आणि गाडी पण खराब झाली होती ना, म्हणून काही ऐकले नव्हते ते घेऊन जायला. मग सोमवारी येतील तेव्हा ते घेऊन जातील. आणि तो शेड अजून काढायचा आहे, तुम्हाला मी दाखवते. हा बघा, हा शेड काढायचा आहे, म्हणजे खोलून ठेवायचा आहे, ते येतील तोपर्यंत. आणि मी आली गॅलरीमध्ये, देऊला म्हटलं चला आपण फिरून येऊ, झाडं बघून येऊ. तर गुलाबाच्या झाडाला पण फुलं आलेले आहेत. बघा फूल किती छान आहे, पांढरं पण फूल आलं. दोन गुलाबाचे झाडं एकाच कुंडीमध्ये लावून दिले, म्हणजे दोघं सारखे दिसतात. आणि इकडच्या साईडला पण दोन कलरचे वेगवेगळे लावलेले आहेत, लाल कलरचा आणि पिवळा कलरचा. एक पिवळा कलरचा फूल होता, तो खराब झाला. आता इकडे अशी लाल कलरची कळी आलेली आहे. आणि हँगिंग कुंड्यामधले बघा रोपं किती असे टवटवीत झाले. 2-3च दिवस झाले तरी पण ते खूप मस्त झालेले आहेत. आणि हा माझा आवडता पॉट खूप भारी झाला हा पण, किती छान दिसतो, ग्रीनरी खूप मस्त दिसते. आणि नागवेल दाखवते तुम्हाला मी, नागवेलचं दाखवलेलंच नव्हतं, इकडे ठेवलेला आहे बघा तो. हा आहे नागवेल. त्या दिवशी याच वेलाचं पानं घेतले होते मी आणि याचंच पान बनवलेलं होतं. आणि हा खरा ओरिजिनल पान आहे मोठा, जो दुकानात मिळतो, आपण खायचं पान आणतो तो. आणि हा बारीक पानाचा आहे, लहान साईज आहे याची. तर दोघं लावून दिलेले आहेत. आणि ही दांडी तयार करून घेतली. हे बांबूची दांडी आहे आणि त्याला नारळाची दोरी अशी गुंडाळून दिली दीदीच्या पप्पांनी, म्हणजे वेल जायला छान होईल. अजून रोपं लहान आहेत ना, त्याच्यामुळे ही दांडी अशी लावली नाही. याला कशी लावलेली आहे ना कुंडीमध्ये, तसंच या मोठ्या साईजच्या कुंडीमध्ये लावावं लागेल ह्या वेलला सुद्धा. आणि असं बांबू अटकून द्यावं लागेल, मग वेल तर छान ते आपोआप वेलत जातं. याच्यामुळे त्याला ग्रीप येते नारळाच्या दोरीमुळे, नाहीतर मग सटकतात रोपं. वेल इकडे आहेत तर बरेचसे झाडं.
तर काल 31 डिसेंबर होता, पण काही पार्टी वगैरे झाली नव्हती. सगळ्यांच्या आपल्याकडे सगळेच करतात 31 डिसेंबरची पार्टी, पण एकादशी असल्यामुळे काही झालेली नव्हती आणि आज गुरुवार असल्यामुळे काही होणार नाही. त्याच्यामुळे मग आम्ही पनीरची भाजी बनवणार आहोत. दीदीला पनीरची भाजी खूप कधीपासून खायची होती. जेव्हा दादा येतो ना तेव्हाच बनवतो, दादाला खूप आवडते ना. आणि दादा गेल्यानंतर बनवलीच नव्हती आणि मागे मार्गशीर्ष महिना सुरू होता तेव्हा बनवली होती 2-3 वेळा. तर म्हटलं आज बनवूया. कालच बेत होता खरं आमचं, पण दीदीच्या पप्पांना यायला इतका उशीर झाला होता ना, म्हणून मग काही जमलं नव्हतं. तर आज बनवू आणि म्हटलं चला व्हिडिओलाही सुरुवात करते आणि झाड थोडक्यात तुम्हाला दाखवते. झाडांना ना बघायला यावं लागतं, कारण कोरडे पडतात आणि वरती येणं होत नाही ना, त्याच्यामुळे मग बघून गेलं की मग पाणी टाकता येतं दुसऱ्या दिवशी सकाळी. त्याच्यामुळे बघायला आली आणि छान झालेले आहेत सगळे झाडं. रविवारीच सगळ्या झाडांना पाणी दिलं होतं आणि आता थोडी थंडी आहे त्याच्यामुळे एवढी काही पाण्याची गरज पडत नाही. आणि आमचा भाऊ इकडे खेळतोय बघा, गाजर खातोय ना बेटा? काय खातोय?
गाजर.
सगळ्यांना हॅपी न्यू इयर सांग मग.
Happy new year.
पुढे बस गाजर खावतो, गाजर खाऊ द्या मला. तर आता वरच्या गॅलरीमध्ये आलोय आम्ही आणि आता थोडंसं अंधार पडायला लागलं. तर चला, चल भाऊ खाली जाऊ, चल चहा घ्यायचं आहे, थोडंसं चहा घेते आणि नंतर मग व्हिडिओ कंटिन्यू करेल मी. चहा घेतली आणि स्वयंपाक करायला लागली. पालक एका साईडला वाफून घेतलं आणि मिक्सरमध्ये लगेच बारीक करून घेतलं. पनीरचे काय करते मी, मोठे तुकडे करून घेते, बारीक तुकडे नाही करत. आणि फ्राय करूनच पालक पनीरची भाजी बनवते मी. असे कच्चे पनीर आम्हाला आवडत नाही, सगळ्यांना कोणालाच नाही आवडत, त्याच्यामुळे मी असे मोठे मोठे तुकडे करून घेते, म्हणजे फ्राय व्यवस्थित करता येतात आणि मग भाजीमध्ये टाकताना बारीक आपल्याला हवे तेवढे तुकडे करता येतात आणि फ्राय पण छान होतात, एकसारखे होतात. त्याच्यामुळे मी असेच मोठे काप करून घेते आणि फ्राय करते. आणि एका साईडला कणिकसुद्धा भिजत घातलेली आहे, तीसुद्धा नरम होईल. आणि आता बघा फ्राय झालेले आहेत पनीर. तर साधी आणि सोपी रेसिपी आहे, ही रेसिपी काही सांगत बसत नाही. आज काय झालं, सगळे गेले आणि एक बाई आली, बाहेरूनच ताई ताई करत होती. मी काही आवाजच दिला नाही तिला आणि म्हटलं जाईल, मी खिडकीतूनच बघितलं तर जाईल म्हटलं, ती काही गेलीच नाही आणि लगेच बेल वाजवली तिने. बेल वाजवली आणि मग मी तरीही दार नाही उघडला आणि किचनच्या खिडकीतूनच तिला बोलायला लागले. तर तिला म्हटलं काय पाहिजे ताई तुला? तर ती डायरेक्ट बोलली की ताई मला 5व्या मुलीवर मुलगा झाला, तर नवसाचा मुलगा आहे म्हणून मला नवस फेडायला जायचं आहे. तर हे बघा माझ्या हातात पैसे आहेत, सगळ्यांनी पैसे दिले तर तुम्ही पण मला पैसे द्या, हवे असतील तर. बघा कोणी सोन्याचं मणी देतं, कोणी पैसे देतं, असं डायरेक्ट बोलली. मग मी तिला म्हटलं नाही, आम्हाला म्हटलं चालत नाही, मी पैसे नाही देत, तू जा इथून म्हटलं. नाही द्या, तुमचं खूप चांगलं होईल, तुमच्या मुलांचं चांगलं होईल, असं काही काही बोलायला लागली ती.
तर मनामध्ये माझ्या भीतीच होती, म्हणून मग मी काही दारच उघडला नाही, खिडकीतूनच बोलली, नाही बाई मला नाही द्यायचं, जा ना बाई इथून तू. मग ती ना इतकी रावण्या करत होती की तू म्हणजे द्याच म्हणूनच अशी सांगत होती आणि तिच्या हातामध्ये पैसे पण होते. म्हणजे किती लोकं फसवणारे असतात बघा, दारातसुद्धा फसवणारे लोकं येतात. आणि वर्षाच्या पहिल्याच दिवशी अशी सुरुवात झाली. म्हटलं बापरे, दीदीच्या पप्पा आले आणि त्यांना बोलली, तर बरं झाले म्हणे तू दार उघडलं नाही. या बायका काय करतात, कोणी म्हातारे वयस्कर माणसं असले ना तर मग त्या काय करतात, घरातून काही चोरी करून घेऊन जातात. म्हणून ह्या बायकांपासून सावधानच राहायला पाहिजे. तर असं झालं आज. तुमच्याही दारात असे कोणी अनोळखी लोकं येतील तर अजिबात दरवाजा उघडू नका. आधी खिडकीतून बघा, विचारा कोण आहे, काय पाहिजे, तेव्हाच दार उघडा. नाहीतर मग भरपूर आपल्याला माहिती आहेत घटना होत आहेत, त्याच्यामुळे सावधान राहा. तर चला आता इकडे माझी भाजी पण झालेली आहे, आता बनवते चपात्या आणि लगेच मग जेवण करायला बसू. असा होता नवीन वर्षाचा पहिला दिवस. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.